Kolhapur आतील सागरमाळ स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित फोर्टी प्लस क्रिकेट स्पर्धा शास्त्रीनगर मैदानावर सुरू आहेत. या स्पर्धेत आज सचिन चॅम्प्स स्पोर्ट्स आणि रायगड वॉरियर्स स्पोर्ट्स संघांनी विजय मिळवला. या दोन्ही संघांनी उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. Kolhapur आतील सागरमाळ स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं फोर्टी प्लस क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलंय. शास्त्रीनगर मैदानावर सुरू असलेल्या या स्पर्धेत आज सचिन चॅम्प्स संघानं एबी स्पोर्ट्सवर सतरा धावांनी विजय मिळवला. स्वर्गीय भाऊ गायकवाड संघानं मॉर्निंग स्पोर्ट्सवर चार गडी राखून विजय मिळवला. विश्वराज स्पोर्ट्स संघानं लॉजिटेक संघावर सोळा धावांनी विजय मिळवला, तर रायगड वॉरियर्सनं रिंग रोड स्पोर्ट्सवर दहा गडी राखून मात केली. सायंकाळच्या सामन्यात सचिन चॅम्प्स संघानं भाऊ गायकवाड स्पोर्ट्सवर तीन विकेटनं तर रायगड वॉरियर्सनं विश्वराज स्पोर्ट्सवर तेवीस धावांनी विजय मिळवला. सचिन चॅम्प्स आणि रायगड वॉरियर्सनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला.